नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, दुसऱ्या पुरुषासोबत संबंध ठेवणाऱ्या स्त्रीमध्ये ही तीन लक्षणं दिसून येतात. पुरुषांनी नक्की बघा हा व्हिडिओ. मित्रांनो, आज आम्ही तुम्हाला चरित्रहीन स्त्रीला कसे ओळखायचे हे सांगणार आहोत. मित्रांनो, ज्या महिला आपला पती असताना दुसऱ्या पुरुषासोबत संबंध ठेवतात अशा स्त्रियांबद्दल आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा आणि Marathi All Update या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील घंटीचं बटन तुम्ही नक्की दाबा. मित्रांनो, जी महिला अन्य पुरुषांसोबत संबंध ठेवते त्यांच्यामध्ये हे गुण तुम्हाला पाहायला मिळतील. मित्रांनो, चरित्रहीन स्त्रियांबद्दल हे गुण सांगितलेले आहेत. मित्रांनो, कोण आहे ती स्त्री, कसे ओळखायचे? मित्रांनो, जी महिला आपल्या नवऱ्यासोबत भांडण करते, त्याच्यापासून नेहमी लांब राहण्याचा प्रयत्न करते आणि पतीने कितीही समजावून सांगितले तरी समजत नाही, याचा अर्थ स्त्री दुसऱ्याशी संबंध ठेवते. पती पत्नीचे नाते हे एक असे नाते आहे ज्यामुळे ते दोघे नेहमी एकमेकांना बघून हसत असतात. पण जेव्हा पती आपल्या नवऱ्याला बघून हसत नसेल आणि तुम्हाला बघून तुमची मुलगी दुःखी होत असेल तर यावरून हे समजतं की त्या स्त्रीचे संबंध अन्य पुरुषासोबत आहेत. मित्रांनो, पत्नीचे संबंध अन्य पुरुषासोबत असेल तर तुमची पत्नी रात्रीच्या वेळेस हे दोन कारणे नक्की सांगेल की मी दररोज लवकर झोपणे झोपणे झोपलेले आहे आणि मी थकलेले आहे असा बहाणा करेल. मित्रांनो, स्त्री असं तेव्हाच वागेल जेव्हा तिच्याकडून नवऱ्याची तिची इच्छा पूर्ण होत नसेल. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटमध्ये नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या मराठी भाषेत पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Marathi All Update या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.